बरं, आता अजित पवार जे म्हणतात की सगळंच तुम्हाला फुकट पाहिजे का?
होऊन गेले मुख्यमंत्री फक्त उद्धव बाळासाहेब ठाकरे. यांनी पहिलंच अधिवेशन बोलवलं आणि डायरेक्ट निर्णय शेतकऱ्याची कर्जमाफी. त्यांनी कोणता मुहूर्त पाहिला नाही आणि त्यांनी शे- जनतेला काही शब्द दिला नव्हता. मुख्यमंत्री असताना एक महिन्याच्या आत त्यांनी कर्जमाफी केली महाराष्ट्राची. आणि उद्धव ठाकरे साहेब असताना त्यावेळेस कापसाला भाव आता दहा हजार रुपये, सोयाबीनला भाव आता भाव आठ ते नऊ हजार रुपये. जर उद्धव ठाकरे साहेबाच्या हातामध्ये जर सत्ता असती, त्यांनी शेतकऱ्याचे शंभर टक्के चित्र बदलले असते. पण चांगले माणसं नेहमी सत्तेमध्ये चालत नसतात, हे खरं आहे. जर ते सत्तेमध्ये जर असते तर शेतकऱ्यांचे दिवस नक्कीच आले असते. आणि उद्धव ठाकरे साहेबासारखा माणूस मुख्यमंत्री होणं हे आपलं भाग्य होतं.